नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत भुजबळ आपलं स्वागत करत आहे श्री भुजबळ व्लॉग या चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आपल्या चॅनलवरच्या पहिल्या व्लॉगला. श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आपण चालू करूया हा व्हिडिओ. श्री क्षेत्र भुलेश्वर, पुणे जिल्ह्यातील माळशिरसमधील हे एक सुंदर मंदिर. ओम नमः शिवाय. पुण्यापासून अंदाजे 50 किलोमीटर दूर असणारे हे मंदिर आणि याला जायला दोन मार्ग आहेत. एक लोणी काळभोर मार्गे आणि दुसरा आहे तो सासवड मार्गे. आम्ही निवडला तो निसर्गाने भरपूर असलेला मार्ग. सकाळी 5:15ला आम्ही बाणेरवरून निघालो आणि अंदाजे 6 वाजता आम्ही पोचलो एक सुंदर पहाट अनुभवण्यासाठी. घाटातून खाली बघता विद्युत रोषणाई व शांत झोपलेली पुण्याची जनता याचा प्रत्यय आला. घाटात वळण घेऊन पश्चिमेकडे वळताच लालसर दिसणारा चंद्र निरोप घेत होता. पूर्वीकडे सूर्य लालसर चादर ढगांवर अंथरत होता. बोपदेव घाटातून वर चढून जाताच निसर्गाच्या रंगांचे उधळण पाहून 2 मिनिटं आपोआप गाडी थांबली. पुढे सासवड क्रॉस करून माळशिरस रस्त्याला लागलो. समोर सूर्य जणू आता वाटच दाखवू लागला होता. भुलेश्वरला जाताना दोन कमानी लागतात. ही पहिली कमान गाव सोडताना लागते. ही मंदिरापासून 3 किलोमीटर दूर आहे. जसजसे छोट्या वाटेवरून तुम्ही पुढे जाता, दर्शनाची ओढ तेवढीच तीव्र होत जाते. समोरच्या टेकडीवर दिसणारे मंदिर मनाला प्रसन्नता व उत्सुकता देत होतं. ही आहे मंदिराची मुख्य कमान, जी टेकडी सुरू होताच लागते. येथून छोट्याशा टेकडीचा दोन मुख्य वळणांचा प्रवास सुरू होतो. वाटेत लागतो तो एक बुरुज, जो पुरातन काळाची आठवण करून देतो. आणि या वळणानंतर तुम्ही पोहोचता पार्किंगमध्ये. पण समोरून नजर मात्र हटत नाही, कारण मंदिराचे वर्णन कसे करावे यासाठी शब्दांची जुळवाजुळव चालू होते. एका बाजूला सूर्य जणू मंदिरावर सुवर्ण किरण टाकून त्याची प्रखरता वाढवत होता.
दगडी पायऱ्या आणि स्वच्छ परिसर आणि याच पायऱ्याच्या बाजूला देवी देवतांच्या मूर्त्या होत्या. वाह! जवळून बाह्यदर्शन घेताना मन अगदी प्रसन्न होऊन गेले. मंदिराच्या बाहेर एक भव्य अशी घंटा आहे, ज्याचा आवाज मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत घुमत होता. नंतर आम्ही मंदिराच्या बाह्य मंडपात प्रवेश केला. इथून अंदाजे 8 ते 10 पायऱ्या चढून मेन मंदिराच्या गाभाऱ्यात तुम्ही प्रवेश करता आणि समोर मंदिराचा अंतर्भाग एका नजरेत भरणारा नसतोच. समोर असणारी नंदीदेवाची भव्य व आकर्षक मूर्ती अतिशय उत्कृष्टरित्या सजवलेली होती. मेन गाभाऱ्यात भगवान शंकराच्या पिंडीचे दर्शन करताना कॅमेरा अलाउड नाही आहे. ज्या दर्शनाची एवढी वाट पाहिली त्या भगवान शंकराची केलेली पूजा आणि दिसणारे रूप शब्दात मांडणे कठीणच होते. हे एक प्राचीन व ऐतिहासिक ठिकाण असून महादेवाच्या पांडवकालीन मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. मूळचे याचे नाव मंगलगड असे होते. 13व्या शतकात देवगिरीकर यादवांच्या कारकिर्दीत हे मंदिर निर्माण करण्यात आले असावे असा अंदाज आहे. मंदिराच्या भिंतींवर शिल्पात कोरीवकाम व मूर्तिकाम अद्वितीय आहे. लढाईच्या काळात बऱ्याच मूर्त्यांची तोडफोड झालेली आपणास पाहायला मिळते.
आजचा दिवस खरंच माझ्यासाठी आठवणीत राहणारा होता, कारण समोर असणाऱ्या विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तींवर पडलेले सूर्यकिरण, विशेष म्हणजे विठ्ठलाची मूर्ती थोडी मोठी होती पण सूर्यकिरण पण त्याच प्रमाणात होते, हे पाहणं म्हणजे माझं भाग्यच म्हणावं लागेल. गाभाऱ्याच्या दुसऱ्या बाजूलाही अजून एक विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर होते. मंदिरात खूप कोरीव व चौरसाकृती असणारे खांब प्राचीन काळात घेऊन जात होते. येथे श्री गणेशाची स्त्री रूपातील मूर्ती देखील आहे. हे सगळं पाहत असताना बुवा नामक एक व्यक्ती भेटले. ते बाकी दोन साथीदारांना काहीतरी खांबापासून बघण्यास सांगत होते. कुतूहल म्हणून मी पण विचारले असता मंदिराचा मेन कळस फक्त एका खांबाच्या एकाच अँगलमधून दिसतो असे कळाले. मी तुम्हाला तो दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, जर दिसला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर उठवून आणलेला अथांग आता मंदिर पाहून खुश झाला होता आणि त्याला पण देवबाप्पा पाहायला आवडतो असे जाणवून देत होता. असा मुलांचा थोडासा फॅशन वॉक झाला आणि नंतर आम्ही पुढे गेलो. येथे आपण अभिषेक करून घेऊ शकता. नशिबाने आरती पण मिळाली. समोर लक्ष गेले ते शेजघर श्री भुलेश्वर महादेव निद्रा कक्षाकडे. त्यावर एक पिंड देखील होती. असे कासव देखील आपल्याला पाहायला इथे मिळते. बाहेर आल्यावर मस्त टेकडीचा नजारा, वरती चढत असलेला सूर्य आणि मंदिराचे बाह्यदर्शन करत करत आम्ही पोचलो खाली पटांगणामध्ये, जिथे उन्हाळ्यामुळे झाडांना पालवी जरी कमी असली तरी भव्य परिसर, मोठी झाडे आणि थंड हवा आनंद देत होती.
सोमवारचा दिवस, त्यात धुलिवंदन होते. भाविकांची गर्दी वाढतच होती. प्रसादासाठी असणारी खिचडी ग्रहण करून आम्ही पुन्हा एकदा मंदिराचे बाह्यदर्शन घेतले आणि पार्किंगकडे पाहून परतीच्या मार्गाला निघालो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्तासाठी राम राम, भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये.